नमस्कार, मी Dr.pallavi. Friends, आपले केस हे आपल्या सुंदरतेचे एक प्रतीक मानले जाते. व्यक्तिमत्व उठावदार करण्यासाठी केसांचा खूप मोठा वाटा असतो. hair fall म्हणजेच केस गळणे हे आजकालच्या केसांच्या तक्रारींपैकी एक महत्त्वाची अशी समस्या निर्माण झालेली आहे. केस गळण्याची अनेक कारणे ही अनेक व्यक्तींमध्ये वेगवेगळी असू शकतात. त्यापैकी काही अतिशय महत्त्वाची कारणे पुढीलप्रमाणे, जसे ॲनिमिया, रक्ताची कमतरता असणे, शरीरामध्ये व्हिटॅमिन्सचा अभाव म्हणजेच vitamin B6, B7, B9, B12, zinc आणि आयर्नची कमतरता असणे, केस धुण्यासाठी हार्ड वॉटर म्हणजेच खाऱ्या किंवा क्लोरिनेटेड पाण्याचा वापर करणे, जास्त गरम पाण्याचा वापर करणे, केसांवरती केमिकल ट्रीटमेंट करणे जसे हेअर स्ट्रेटनिंग, कलरिंग, बॉन्डिंग इत्यादी. महिलांमध्ये विशेषतः menopause, hormonal imbalance, thyroid, PCOS इत्यादी कारणे ही केस गळण्यासाठी असू शकतात. व्हिटॅमिन बीचे महत्त्व. आपले केस हे केराटिन नामक एका प्रोटीननी बनलेले असतात व हे प्रोटीन मिळण्यासाठी आपल्याला बायोटीन म्हणजेच व्हिटॅमिन B7ची आवश्यकता असते. केस मजबूत राहणे, पांढरे न होणे, केसांची वाढ होणे, नवीन केस उगवणे, केस निरोगी, चमकदार, दाट बनवण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन B7 म्हणजेच बायोटीन, B9 म्हणजे फॉलिक ॲसिड, B12 म्हणजे कोबॅल्मिन, झिंक आणि आयर्नची आवश्यकता असते. ते आपण आहाराद्वारे घेऊ शकतो. आपल्या आहारामध्ये दूध, पनीर, डाळी, सोयाबीन, दुधाचे पदार्थ, दही, कडधान्य यामधून आपण हे विटॅमिन्स घेऊ शकतो. तसेच नॉन व्हेजिटेरियन म्हणजेच मांसाहारी पदार्थामध्ये अंडी, मासे, मीठ इत्यादीद्वारासुद्धा आपण ह्या विटॅमिन्सचा आपल्या आहारामध्ये समावेश करून घेऊ शकतो. विटॅमिन्ससोबत आपल्या आहारामध्ये प्रोटीन्स असणेही खूप गरजेचे आहे, जे आपल्या केसांना निरोगी बनवते व केस गळणे थांबवते. केस गळणे थांबवण्यासाठी काही महत्त्वाची औषधे ही विटॅमिन सप्लिमेंट म्हणून आपल्याला घ्यावी लागतात, जेणेकरून आपल्या केस गळणे हे भरपूर कंट्रोलमध्ये येऊ शकते. त्यापैकी काही औषधे पुढीलप्रमाणे: कॅप्सूल बिकासूल झेड किंवा टॅबलेट पॉलिबियन झेड हे टॅबलेट किंवा कॅप्सूल रोज रात्री जेवण झाल्यानंतर 2 ते 3 महिने घ्यावे. याने hair fall हा कंट्रोल होण्यास बऱ्यापैकी मदत होते. अशा प्रकारे तुम्ही तुमचा hair fall हा कंट्रोल करू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.